जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन श्रवण करत आहात. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणास आजपासून दररोजच्या प्रवचनामध्ये एक प्रश्न विचारला जाईल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवावं. त्यासोबत आपलं नाव, संपूर्ण पत्ता व आपला संपर्क क्रमांक पाठवावा. योग्य उत्तर देणाऱ्या भाग्यवान विजेत्यास गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या तर्फे एक सुंदरसं बक्षीस पाठवण्यात येईल. संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. वीस फेब्रुवारी, कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण. आपले कर्तव्याला न विसरावे, भगवंताचे अनुसंधान राखावे, व्यवहाराने योग्य ते कर्तव्य करीत जावे, बाकी रामावर सोपवावे. कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण, यातच सिद्धीचे बीज जाण, असा करावा संसार, जेणे राम न होईल दूर. देहाने कर्तव्याची जागृती, त्यात ठेवावी भगवंताची स्मृती, कर्तव्यात असते मनाची शांती. कर्तव्याचा कधी न पडावा विसर, हृदयी धरावा रघुवीर. ऐसे वागेल जो जनी, त्याने जोडला चक्रपाणी. उद्योगाशिवाय राहू नये, कर्तव्याला चुकू नये, पण त्यात रामाला विसरू नये. ठेवावा रामावर विश्वास, कर्तव्याची जागृती ठेवून खास. देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान, हेच भक्तीचे मुख्य लक्षण.
देह करावा रामार्पण. स्वतःचे कर्तेपण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला, भगवत पदी न रंगला, व्यर्थ व्यर्थ त्याचे जिणे, भगवंता पाशी राहावे रात्रंदिन. हाच सुखाचा उत्तम उपाय जाण, रामाचे चरणी घ्यावी गती, हाच विचार आणावा चित्ती, सुटावी प्रपंचाची आस, तेथे परमात्म्याचे प्रेम खास. सर्व कर्मात अधिष्ठान असावे देवाचे, तोच कल्याण करील साचे. भले बुरे जे असेल काही, ते सोडावे रामापायी, चित्त असावे रामापायी, देहाने खुशाल संसारात राही, आपण व्हावे रामार्पण, सुख दुःखास न उरावे जाण. धन्य त्याची जननी, ज्याने राम आणिला ध्यानी मनी, रामावीण दुजे काही, आता सत्य उरले नाही. भाव ठेवावा चित्तात, सुखे आयुष्य घालवावे त्याचे सान्निध्यात. ज्याने जिणे केले रामार्पण, त्यासी व्यवहार हेच खरे योग साधन. माझे सर्व ते रामाचे, मानून जगात वागणे साचे. आशास नाही कष्ट फार, मागे पुढे रघुवीर. आपण व्हावे मनाने रामाचे, राम जे करील तेच घडेल साचे. चित्त ठेवावे रामापायी, दुजे मनात न आणावे काही. आता न सोडावी हरीची कास, होऊन जावे त्याचा दास. दास्यत्वाचे मुख्य लक्षण, मालका वाचून न दुसऱ्याची आठवण. भगवंताचा दास झाला, जग मानत त्याला, म्हणून आपण सर्व आहो रामाचे दास, हे उरी बाळगावे खास. एकच जगती माझा रघुपती, याहून दुजा न करावा विचार. हाच ठेवावा निर्धार, भाव ठेवता रामा पायी, तो कधी कमी पडू देणार नाही. मनाने जावे भगवंताला शरण, जो चुकवील दुःखाचे कारण. राम माझी माता पिता, बंधू सोयरा सखा, तोच माझे सर्वस्वाचे ठिकाणी, याहून दुजा विचार मनात न आणि. आजचे बोधवचन, आता सांभाळावे सर्वांनी आपण, रामाविण जाऊ न द्यावा क्षण. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा, हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा, हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा, हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान, हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी, हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.